टायगर ग्रुपमध्ये खूप चांगलं काम होतं. तानाजी भाऊचं काम बी खूप छान आहे. काय झालं त्याच्यामध्ये काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं की माझ्याबद्दल काड्या केल्या की बाबा तो असाच आहे, तो पैसे लईच कमवायला लागला. पात्रता बी नाही माझ्यावरती टीका करायची. त्यांची लेवल कोणती, माझी लेवल कोणती. मी मराठवाड्याचा निरीक्षक आहे, राष्ट्रवादीचा उपजिल्हाध्यक्ष आहे. उपजिल्हाध्यक्ष आता मी मराठवाड्याचं, ठीक लायकी तरी पाहिजे ना माझ्याबद्दल. तानाजी भाऊ माझे बंधूच आहेत, त्यांची जागा इथं आहे माझ्या, आणि त्यांचा फोटो पण आहे माझ्या ऑफिसमध्ये. आणखीन बी त्यांचा फोटो तो कायम राहणारच ना, ते हृदयात आहे, ते माझे मोठे भाऊ आहेत ना.
नमस्कार, आपण पाहतात Adarsh polkhol आणि सुरुवातीपासूनच सामाजिक कार्यकर्त्यात अग्रेसर असणारे अविनाश भाऊ जाधव यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. ते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल भाऊ, तुम्ही सामाजिक कार्यकर्ता ते आज एका शिवसेना युवा सेनेचे निरीक्षक म्हणून तुम्ही काम करताय, काय सांगाल भाऊ?
नाही, माझं काय आहे सर की मी एक लहानपणीपासूनच मला सामाजिक कामाची आवड होती आणि मी काय केलं, अविनाश भाऊ मित्र मंडळ म्हणून आम्ही एक ग्रुप तयार केला होता मित्रांनी छोटा. तर त्या ग्रुपमध्ये की मी कोणाच्या अडीअडचणीला रात्र रात्र मी कधी पण जात होतो, तर त्यामुळे ते ग्रुप आणखीन आमचा खूप मोठा स्ट्रॉंग झाला. खूप मोठा स्ट्रॉंग म्हणजे 200-250 मुलांचा ग्रुप तयार झाला. मग 200-250 मुलांपासून अजून जुटत जुटत आमचे 400-450 मुलांचा ग्रुप तयार झाला. एवढा मोठा ग्रुप तयार झाल्यानंतर मग आम्ही विचार केला की आता आपण काय करायचं. मग मित्र कंपनी म्हणले सगळेजण की आपण काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. तर मग आम्हाला सामाजिक काम टाय ग्रुपमध्ये दिसलं, म्हणून आम्ही टाय ग्रुपमध्ये जॉईन झालो.
नक्की तुम्ही टायगर ग्रुप ला जॉईन झाला, तुम्ही जिल्हाध्यक्ष झालात, मोठी संघटना देखील वाढवण्याचे तुमचं खूप योगदान आहे. मात्र टायगर ग्रुपमध्ये काम करत असताना काही तुम्हाला काही जाणवलं का कधी?
नाही, टायगर ग्रुपमध्ये खूप चांगलं काम होतं. तानाजी भाऊचं काम बी खूप छान आहे. पण ते विषय की काय झालं त्याच्यामध्ये काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं की माझ्याबद्दल काड्या केल्या की बाबा तो असाच आहे, तो पैसे लईच कमवायला लागलाय, असंच करायला तसं करायला. पण मी काही रुपये बी कमवला नाही सर. मी आज बी पहिला आहे तसाच आहे. तुम्ही माझे अकाउंट चेक करा नाही तर काही पण बघा, मी आहे तसाच आहे. मी काय कमवलं नाही काय नाही. पण ते लोकांचं आता माझं कसं आहे, राहण्यापासून असाच राहायला गेला म्हणून ते लोकांच्या जरा ते काही पोटात दुखायला लागलं त्यांनी. मग त्यांनी ग्रुपमधून मला हे केलं. तर मग केलं तर माझ्या कामाची पावती मला भेटली की मला ग्रुपमध्ये जिल्हाध्यक्ष होतो मी. तर आज मी मराठवाड्याचं पद भेटलं मला.
नक्कीच तुम्हाला मराठवाड्याचं म्हणजे मराठवाडा निरीक्षक म्हणून आता काम करताय. मात्र टायगर ग्रुपमध्ये असताना तुमचं बीडमध्ये थोडा चांगल्या प्रकारे वावर होता. आता तुम्ही मराठवाडा लेवलला आहेत. मात्र बीडमध्ये काही आता कार्यक्रम झाला होता, तिथं म्हणजे तुमच्यावर तुमचं नाव न घेता टीका करण्यात आली, काय सांगाल?
नाही सर, म्हणजे बीडमध्ये वाव होता होता आणि आहे, पण विषय काय की आता मला जिम्मेदारी मोठी भेटल्यामुळे मी बाहेर फिरतो सोबत. आता सगळे काम मराठवाड्यात जिम्मेदारी भेटल्यामुळे तर मला बाहेर फिरावं लागतं.
त्यामुळे आता कसं होतं की सगळी जिम्मेदारी वाढल्यामुळे मग थोडं इकडं कमी लक्ष झालं तर तिकडे झाल्यानंतर आता ते थोडंफार मागे पुढे होतच आहे. पण टायमाला मी जे काम आहे ते आमचं आम्ही काम चालूच आहे आमचं. आणि जी टीका करताय लोक, आता त्यांची पात्रता बी नाही माझ्यावरती टीका करायची. त्यांची लेवल कोणती, माझी लेवल कोणती. मी मराठवाड्याचा निरीक्षक आहे, तो कोण आहे? राष्ट्रवादीचा उपजिल्हाध्यक्ष आहे. उपजिल्हाध्यक्ष आहे. आता मी मराठवाड्याचा, ठीक लायकी तरी पाहिजे ना माझ्याबद्दल बोलायची. तर आम्ही सोडून देतो, मला त्याच्याबद्दल काय बोलायचं बी नाही त्याची, कारण त्याची लेवल नाही माझ्या लेवलला बोलायची. त्यामुळे मला काय लक्ष द्यायचं नाही त्या गोष्टीबद्दल, सोडून देतो विषय.
तुम्ही टायगर ग्रुप सोडल्यानंतर कधी अविनाश भाऊ आपलं तानाजी भाऊ यांच्याशी कधी बोलणं झालंय का? काय सांगाल?
नाही, तानाजी भाऊ माझे बंधूच आहेत, त्यांची जागा इथं आहे माझ्या, आणि त्यांचा फोटो पण आहे माझ्या ऑफिसमध्ये आणखीन बी. त्यांचा फोटो तो कायम राहणारच ना, ते हृदयात आहे, ते माझे मोठे भाऊ आहेत ना, त्याच्याबद्दल काय नाही ना. त्यांचे बंधू, माझे मोठे बंधू जालिंदर भाऊ इथे येऊन गेले ना त्याच्यानंतर. भाऊ आम्ही बसलो खूप वेळेस, त्यांचं काम चांगलंच आहे, ते चांगलंच करत राहा म्हणले. असं काय टायगर बद्दल माझ्या मनात काहीच नाही. मी त्यांचा आदरच आहे आणि त्यांची जागा तानाजी भाऊची, जालिंदर भाऊची माझ्या हृदयात आहे. पण हे काही लोकांच्या पोटात दुखलं, त्याच्यामुळे मी त्याच्या बाजूला निघलो, तरी माझं काय त्याच्यात रोष नाही.
नक्कीच आता आपण पाहायला गेलं तर जी टीका झाली होती आणि सामान्य कार्यकर्ता ते आज एका युवा सेनेचे निरीक्षक म्हणून ते आज काम पाहतात. नक्कीच हे काम कौतुकास्पद आहे आणि त्यांच्या पुढील कार्यास देखील आपल्या शुभेच्छा असतील. कॅमेरा पर्सन राहुल गायके सह मी नितेश उपाध्याय.